नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या 3 योजनेचे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या 3 योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, याचबरोबर कोणत्या दिवशी होणार आहेत आणि किती रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत याच्या संदर्भात आपण जिल्हानिहाय अपडेट आपण संपूर्ण यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिली योजना आहे ती म्हणजे पहिलं अपडेट आहे अवकाळी पावसासंदर्भात, कारण की राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक गुड न्यूज सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. अवकाळी पावसामुळे राज्यातील सगळ्याच जिल्ह्याचं नुकसान झालेलं होतं, त्यातील पात्र शेतकरी संख्या व त्या शेतकऱ्यांना निधीसुद्धा वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे ही पहिल्या योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. त्याच्यामध्ये जिल्हानिहाय यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये मित्रांनो, पहिला जिल्हा पालघर, पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2 कोटी 60 लाख रुपये आहेत. ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 33 लाख रुपये आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 11,65,000, रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1 कोटी 63 लाख 4 हजार रुपये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 16,64,000 रुपये, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 99 कोटी 78 लाख रुपये, धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 79 लाख रुपये, नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 4 कोटी 95 लाख रुपये, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 10 कोटी 20 लाख रुपये, अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 28 कोटी 37 लाख रुपये, पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 18 कोटी 15 लाख, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 82 कोटी 48 लाख, सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25,64,000, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 58 कोटी 11 लाख, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2,33,000, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 206 कोटी 58 हजार, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 191 कोटी 76 लाख, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2,19,000, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 35,91,000, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 284 कोटी, याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सॉरी चुकलेला आहे, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 4,29,000 रुपये आहेत. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 8 कोटी 80 लाख, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 130 कोटी 80 लाख रुपये, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 167 कोटी 86 लाख 65 हजार रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 220 कोटी 34 लाख रुपये, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 332 कोटी 96 लाख, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 115 कोटी 26 लाख, अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 357 कोटी 95 लाख, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 69,35,000, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1,23,000, नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 32 कोटी 68 लाख, याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये 20 कोटी 54 लाख, दुसऱ्या टप्प्यामध्ये 56 कोटी 74 36 कोटी 20 लाख व एकूण 56 कोटी 74 लाख रुपये वाटप होणार आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 26 कोटी 78 लाख रुपये अशा 33 जिल्ह्यामध्ये अवकाळी नुकसान भरपाईचे वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, ही झाली पहिलं नुकसान भरपाई वाटप, पहिली योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि दुसरी योजनामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याची योजना, कारण की मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून खरीप हंगाम दुसऱ्या टप्प्यात खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान 2069 कोटी 74 लाख रुपये वितरण करण्याकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे आणि हे अनुदान राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि ही झाली दुसरी योजना. आणि दुसरी या योजनेच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान वाटप होणार आहे हेही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि कोण्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे हेही बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये पहिली महत्त्वाची विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून ज्या ज्या जिल्ह्यामध्ये काम यावर्षी आहे त्या विमा कंपनीच्या माध्यमातून हे वाटप केलं जाणार आहे. 247 कोटी 40 लाख 50,455 रुपये वाटप केले जाणार आहेत. चोलामंडलम MS कंपनीला जवळपास 98 कोटी 99 लाख 55,849 रुपये सरकारच्या माध्यमातून मिळालेले आहेत आणि हेच रुपये ज्या जिल्ह्यामध्ये ही कंपनी यावर्षी कार्यरत आहे, ज्या शेतकऱ्यांनी या विमा कंपनीच्या माध्यमातून आपला यावर्षीचा पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना या विम्याचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, तिसरी विमा कंपनी आहे HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 402 कोटी 48 लाख 89,944 रुपये या विमा कंपनीला भेटलेले आहेत. त्यामुळे या विमा कंपनीच्या माध्यमातून एवढं वितरण केलं जाणार आहे. त्यामुळे HDFC कंपनीच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला पीक विमा उतरवलेला आहे त्या शेतकऱ्यांना एक दिलासा आहे. पुढची विमा company ICICI Lombard general insurance company limited या विमा कंपनीला 370 कोटी 76 लाख 22,241 रुपये मिळालेले आहेत सरकारकडून आणि हेच पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहे. त्यामुळे ICICI कंपनीच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी आपला 2023चा पीक विमा उतरवलेला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, पाचवी विमा company oriental general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून जवळपास वाटप केलं जाणार आहे. 305 कोटी 88 लाख 13,660 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. पुढची विमा company Reliance general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून 300 कोटी 14 लाख 13,400 845 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. सातवी विमा company SBI life general insurance company limited या विमा कंपनीला 53 कोटी 41 लाख 41,102 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे आणि जवळपास लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना एवढं वितरण केलं जाणार आहे. आठवी विमा कंपनी युनायटेड इंडिया या विमा कंपनीच्या माध्यमातून 155 कोटी 99 लाख 44,346 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. त्यामुळे युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला पीक विमा उतरवलेला आहे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. नववी विमा कंपनी मित्रांनो universal Sompo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 134 कोटी 26 लाख 38,516 रुपयाचं वितरण हे केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, या नवही विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. कारण की मित्रांनो, इतके दिवस पीक विम्याचं वितरण न होण्याचं कारण म्हणजे की राज्य हिस्सा अनुदान दुसरा टप्पा वितरण बाकी राहिले होतं, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातील अनुदानासाठी 15 फेब्रुवारी 2024 रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि एकंदरीत नवही विमा कंपन्यांना एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून 2069,34,69,958 रुपये वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे आणि कंपन्यांच्या खात्यामध्ये हे पैसे सुद्धा जमा झालेले आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या खात्यावरती लवकरात लवकर या पीक विम्याचं वितरण सुद्धा केलं जाणार असल्याची माहिती सध्या देण्यात येत आहे. आणि मित्रांनो, ही झाली दुसरी योजना. आणि तिसरी योजना म्हणजे सगळ्यात महत्त्वाची महत्त्वाकांक्षी योजना PM किसान योजना व नमो शेतकरी योजना. मित्रांनो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची तारीख केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे आणि याची तारीख आहे 28 फेब्रुवारी 2024 आणि 28 फेब्रुवारी 2024 रोजी PM किसानचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते म्हणजे नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्त्याचे 4000, PM किसानच्या 16व्या हप्त्याचे 2000 रुपये असे 6000 रुपये 28 फेब्रुवारी 2024 रोजी 12 वाजता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार असल्याची माहिती सध्या केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, हे जर सगळं जर बघितलं तर आता जवळपास 28 फेब्रुवारीला PM व नमोचे 6000 रुपये येणार आहेत. याचबरोबर 1 मार्च 2024 पासून या पीक विम्याचे व अवकाळी नुकसान भरपाईचे हे दोन्ही पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित व्हायला सुरुवात होणार आहे, अशी माहिती सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी मिळाला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि तिन्ही योजनेसंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा, कारण की मित्रांनो ही माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, शेवटी व्हिडिओला एक लाईक करा.